नमस्कार. दसऱ्याच्या सगळ्यांना शुभेच्छा. अम, आजचा विषयच आपण दसरा आणि सीमेपलीकडचे जग असं घेऊयात, कारण अ, दसरा दसऱ्याचं सा- आपल्या संस्कृतीत अगदी अनन्यसाधारण अ, वैशिष्ट्य आहे आणि महत्त्व आहे. अ, मी टिळक महाराष्ट्र विद्यापीठामध्ये बी ए संस्कृत केलं होतं एक वर्ष, आणि त्यावेळी परांजपे म्हणून एक बाई होते आम्हाला. त्यांनी काही चांगल्या गोष्टी शे- कानावर घातल्या, त्या त्या तुम्हाला सांगतो की दसऱ्याच्या दिवशी पांडवांनी शमीच्या वृक्षावरनं आपली शस्त्र काढली आणि मग त्याच दिवशी ती लढाई झाली त्यांची कोणाशी तरी. अं, त्या राजाकडे ते राहायला होते आणि आता I don't remember the details, पण पण बेसिकली त्या तिथं त्यांनी त्यांचा जो काही वनवास होता तो संपला ऑफिशियली, आणि पहिल्याच दिवशी युद्ध झालं आणि ते त्यांनी जिंकलं. ती तसंच रामाने पण दसऱ्याच्याच दिवशी रावणाचा पराभव केला आणि त्याला मारलं. सो आपल्या संस्कृतीत रामायण आणि महाभारत या दोन्ही ज्या सगळ्यात मोठ्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये दसरा इतक्या ठळकपणे दिसतो. म्हणजे दसरा साजरा करणं हे आपल्या संस्कृतीत किती जुनं आहे पहा. इतकंच नाही, जर if I my memory is not wrong, मला असं वाटतं की अ, मराठ्यांची फौज पानिपतावर जी गेली ती दसऱ्याच्या दिवशी पुण्यातनं निघाली आणि संक्रांतीच्या दिवशी ॲक्च्युली पानिपतचं युद्ध घडलं आणि अ, संक्रांतीच्या दिवशी मराठ्यांचा अ, पराभवच झाला एक प्रकारे, म्हणजे बऱ्यापैकी. कारण म्हणजे अब्दाली काही जिंकला असं नाही, पण तरी बेसिकली ही प्रिव्हेल्ड आणि मराठ्यांची मात्र वाताहत झाली. आणि अ, म्हणून मग ते संक्रांतीच्या दिवशी ते झालं, म्हणून संक्रांत कोसळणे हा वाक्प्रचार तेव्हापासून आला. असो, पण आपण दसऱ्याबद्दल बोलूयात. तर दसरा दसऱ्याचं दुसरं एक महत्त्व काय आहे की सीमोल्लंघन, की दसऱ्याच्या दिवशी आपण आपल्या सीमा ओलांडून पलीकडे जायचं असतं. तर आज त्यामुळे आपण तोच जरा एक विषय घेऊयात की सीमेपलीकडचं जग याच विषयावर जरा बोलूयात. की बऱ्याचदा माझ्या बोलण्यात भारताची सिस्टम, इंग्रजांनी काय लेगसी केली आहे आणि आपले काय प्रॉब्लेम्स आहेत भारतात ह्याबद्दल जास्त बोलणं होतं. तर आज थोडं जरा मला वेगळा विषय बोलावंसं वाटतंय. अ, किती वेळ लागेल तितका लागेल, कारण this is really important. मी आज काय इथे नेहमी मी इथे टायमर लावतो, पाच दहा वीस मिनिटं what ever it is, पण आज नाही लावणार. तर अ, सीमेपलीकडचं जग म्हणजे जगात काय चाललंय की तुम्ही बऱ्याच गोष्टी बघताय की ऑस्ट्रेलियामध्ये निदर्शनं झाली भारतां भारतीयांच्या विरुद्ध, अमेरिकेत झाली, आणि म्हणजे अमेरिकेत, युकेमध्ये झाली, ऑफ ऑल प्लेसेस युकेमध्ये भारतीयांच्या विरुद्ध निदर्शनं झाली. आणि भारतीयांच्या विरुद्ध असंच नाही, तर एकंदरीतच जग हे फार जास्त अस्थिर होत चाललंय का आणि is it becoming an unhappy place असं वाटायला जागा आहे, हो की नाही? असं असं चित्र एक एक वाटून जातं बऱ्याचदा. तर त्याचं एक सगळ्यात मॅक्रो पिक्चर मी थोडक्यात तुम्हाला मला जे समजतं ते मी सांगतो की काय चाललंय जगात. तर झालंय असं की आपण जे लहानाचं मोठं झालो ते जे जग होतं ते समाजवादाने भारलेलं जग होतं, की वसाहतवादाचा पाडाव झाला होता आणि त्यामुळे काही साम्राज्यवादी लोक, वसाहतवादी लोक म्हणजे वाईट आणि सगळीकडे न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता हा विचार पसरवणारे लोक म्हणजे चांगले आणि जनरली हे लोक समाजवादी होते अशा पद्धतीचा विचार मांडणारे. म्हणजे इंग्रजांनी कधी न्याय, स्वातंत्र्य, समता वगैरेचा घोष वगैरे कधीही केलेला नाहीये. किंवा अमेरिका पण करतं नाही असं नाही, पण ते स्वतःसाठी. बाहेर, अमेरिकेच्या बाहेर अमेरिका युद्धच करतं आणि शत्रूला नमवतं. जस्ट लाईक फॉर एव्हर मागचे दोन हजार वर्षांचा तोच इतिहास आहे की जो साम्राज्य करतो, साम्राज्य करणारा माणूस हा आपल्या जनतेला सुखी ठेवतो आणि बाहेरच्या जनतेला त्रास देतो. हा जगाचा दोन हजार वर्षांचा इतिहास आहे. अमेरिका त्याला अपवाद नाही. पण आपण जे काही लहानाचं मोठं झालो ना, तर आपल्या डोक्यात ह्या सगळ्या समाजवादी कल्पना केवळ भारतातच नव्हत्या, तर जगभर होत्या. किंबहुना भारत स्वतंत्र झाला त्याच्यापासून प्रेरणा घेऊन अनेक देश स्वतंत्र झाले आणि नेहरूंचं म्हणून अख्ख्या जगभर अतिशय महत्त्व होतं. Nehru, Gandhi, Martin Luther King त्यातूनच जन्माला आले. जन्माला आले म्हणण्यापेक्षा he was extremely influenced by Mahatma Gandhi. Same with Nelson Mandela, की Nelson Mandela also was influenced by Mahatma Gandhi. तर हा जो काही प्रकार आहे की वसाहतवादाच्या विरुद्ध लढणे, साम्राज्याच्या विरुद्ध लढणे आणि लोकशाही प्रस्थापित करणे, सगळ्या जगासाठी कल्याणकारी राज्य असावं, हे सगळे विचार ह्यांची सुरुवात झाली होती ती एकोणीसशे अठराच्या सुमारास, हो की नाही, रशियन राज्यक्रांती झाली तिथून असं म्हणायला हरकत नाही. आणि मग नंतर नंतर जसं वसाहतवादाचा पाडाव झाला तस तसं जगभर ती लाट पसरायला लागली आणि सगळीकडे हे झालं की पुंजीपती ज्यांच्याकडे पैसे आहेत ते लोक त्यांच्या विरुद्ध लढणे आणि सामान्य जनतेचं राज्य प्रस्थापित करणे. आणि अगदी त्यासाठी तुम्ही कम्युनिस्ट असायची गरज नव्हती, की कम्युनिस्ट देशामध्ये हीच भाषा होती ना की पुंजीपतींना हकलून द्या वगैरे. पण अमेरिकेत सुद्धा तुम्हाला त्याचे पडसाद दिसले, फक्त ते मग अमेरिकेच्या धाटणीने, की अमेरिकेत अक्षरशः रशियाच्या इन्फ्लुएन्समुळे अमेरिकेमध्ये अनेक लेबर लॉज आले की लेबर लोकांचं प्रोटेक्शन, जनतेसाठी सोशल सिक्युरिटी एफ डी आरनी केली. तर हे सगळं जे आहे हे जगात काय चाललं होतं त्याचंच प्रतिबिंब अमेरिकेत उठलं, उमटलं. आणि त्यामुळे आज तागायत तुम्ही जर बघितलं तर अमेरिकेत आल्यानंतर तुम्हाला सुद्धा प्रश्न पडेल की अमेरिका समाजवादी आहे का काय, असं अमेरिकेचं अ, कल्याणकारी जे सरकार म्हणतात अक्षरशः अमेरिकेत होतं. भले ते काय अमेरिका जरी साम्राज्यवादी असेल, अमेरिका जरी भांडवलवादी असेल, तरीही अमेरिकेचं सरकार ज्या पद्धतीने आपल्या लोकांसाठी काम करतं, तर तुम्हाला प्रश्न पडेल की अरे मग हेच तर कल्याणकारी राज्य असं. पण ह्या सगळे हे का झालं? कारण ती जगभरातच ती लाट होती. पण नंतर एकोणीसशे एकोणनव्वदच्या सुमारानंतर रशियाचा पाडाव झाल्यानंतर आणि आता तंत्रज्ञानमुळे अजूनच अ, विषमता वाढत चालली आहे. तर रशियाचा पाडाव झाला म्हणून मग अमेरिकेला आणि इंग्लंडला आणि सगळ्या जगाला काय वाटायला लागलं, समाजवाद म्हणजे फार वाईट आणि भांडवलवादातनं प्रगती होते बरं का. पण झालंय कसं, मागच्या काही काळात अमेरिकेमध्ये एकोणीसशे नव्वद नंतर भांडवलवाराचा अतिरेक होत होत आता इतका होत गेलाय की आता अमेरिकेतले बऱ्याचशा लोकांना एका नोकरीने त्यांचं पोटच भरत नाही. दोन दोन नोकऱ्या करायला लागतात की इथे जाऊन सहा तास काम करा, तिकडे जाऊन सहा तास काम करा आणि त्यातून जे पैसे येतील. आणि बरं हे नुसता नवरा नाही, नवरा आणि बायको दोघंही दोघंही एकाच मल्टिपल जॉब्स करून लोक सर्व्हाइव्ह होत आहेत. तेही ते थ्राईव्ह होत नाही आहेत पण ते सर्व्हाइव्ह होत आहेत. हे अमेरिकेतलं मी म्हणेन सत्तर ऐंशी टक्के लोकांची ही कथा आहे. म्हणजे उरलेले वीस टक्के लोक आहेत, ते वीस टक्के लोक बऱ्या सुखवस्तू असतात. मग त्याच्यातही मी म्हणेन टॉपचे जे दहा पर्सेंट पाच पर्सेंट ते एकदम छान मजेत असतात. आणि बाय the way तुमच्या माहिती सांगतो, बऱ्याचदा जे भारतीय इकडे येतात त्या- ते त्या कॅटेगरीत जातात की टॉप पाच दहा वीस पर्सेंटमध्ये, कारण त्यांचे जे जॉब व्हाईट कॉलर जॉब्स असतात ना, so they are very well paying jobs. पण ते जर नॉर्मल अमेरिकन माणसं आहेत त्यांना अं, हे अं, अवघडच होत चाललंय, चित्रच अवघड होत चाललंय की पूर्वी तुम्ही घर तुमच्या पगाराच्या तिप्पट किमतीत तुम्ही घर घेऊ शकायचा अ, अमेरिकेत. आता तो सगळा रेशोच बदलत चाललाय की आता सामान्य माणसाला आता साधी साधी घरं सुद्धा एक एक मिलियन डॉलरची झाली आहेत. आणि किती जरी चांगला I T V T करत असला तरी शंभर, दीडशे, दोनशे, दोनशेच्या वर पगार सहसा कोणाला नसतो, म्हणजे दोन लाख डॉलर्स पर इयर त्याच्यावर सह म्हणजे नॉर्मल प्रोग्रामरचं सांगतो, मग मॅनेजमेंट वगैरे असेल तर हा, तुम्हाला चांगलं मिळेल सॅलरी, नाही असं नाही. पण मग नॉर्मल लोकांचं आपण जर बोलायचं झालं तर मग तो माणूस दोनशेचा जरी पगार असेल तरी जर तो राहतो तिथे ते व्हर्जिनियामध्ये, आता आजकाल सगळीकडे एक मध्यमवर्गीयाची घरं एक मिलियनची आता विकायला लागलेली आहेत, कसं काय परवडणार ना? आणि हे तर त्यांची कथा. मग असे कित्येक लोक असतात की जे मी तुम्हाला मगाशी म्हणलं तसं की नवरा बायको दोन दोन जॉब करून तरी त्यांच्या कुटुंबाचं उत्पादन जेमतेम दीड लाख डॉलर होईल, असे लोकांची परिस्थिती आहे. आणि मग ते कसं काय जगणार? तर मग अशी परिस्थिती आता अमेरिकेत सगळीकडे होत चाललेली आहे. आणि एकंदरीतच भांडवलवाराचा इतका अतिरेक होऊन इतकी विषमता वाढत चालली आहे आणि आता त्या विषमतेचं इतकं पराकोटीला ते टोक गाठतंय की श्रीमंत माणसात तुम्हाला आता विषमता दिसायला लागली आहे. म्हणजे काय, की अमेरिकेत सहसा पूर्वी वीस अब्ज डॉलरवाला माणूस सगळ्यात श्रीमंत असायचा आणि मग त्याच्या पुढचा शंभरावा आणि पाचशेवा माणूस जो असेल तो त्याच्याकडे पाच दहा अब्ज डॉलर्स असतील. आता तुम्ही जर बघितलं तर सगळ्यात श्रीमंत माणूस इलॉन मस्क, आजच त्याची संपत्ती पाचशे अब्ज डॉलर्स इतकी झाली. म्हणजे महाराष्ट्राच्या जीडीपी इतकं. महाराष्ट्राचं जीडीपी साधारणतः पाचशे अब्ज आहे. फक्त आता इलॉन मस्क एकट्या माणसाची संपत्ती महाराष्ट्राच्या जीडीपी इतकी झाली, तुम्ही कल्पना करा. त्याच्या पुढचा जो माणूस आहे त्याच्याकडे फक्त अडीचशे अब्ज आहेत आता. तो आता त्याच्या पुढे जर इलॉन मस्क पुढे तो आता गरीब वाटायला लागलाय. आणि मग ते पहिले एक दहावा माणूस जो आहे, दहाव्या माणसापर्यंत ती संपत्ती आता येते सत्तर अब्ज डॉलर्स. म्हणजे आता तुम्ही श्रीमंत माणसात पण बघा की पहिल्या दहा माणसातच इतकी तफावत की पहिल्याकडे पाचशे आणि दहाव्या नंबरच्या माणसाकडे शंभर अब्ज डॉलर्सच्या आसपास. आणि तेच तुम्ही अजून थोडा खाली आलात ना, साधारणतः एक पन्नासाव्या क्रमांकाला आलं ना, तर पन्नासाव्या क्रमांकाच्या माणसाकडे वीस अब्ज डॉलर्स. म्हणजे पहिली जी पन्नास, जगातली फक्त पन्नास माणसं, त्यांच्यामध्ये सुद्धा विषमता आहे की पहिला माणूस वर्सेस पन्नासावा माणूस. मग तुम्ही कल्पना करा की ही जी इतकी अतिरेकी विषमता जगात पसरत चालली आहे, त्या विषमतेचं त्यात एक धोका आहे. आणि धोका असा आहे की ही विषमता निर्माण होते म्हणजे काय होते, कसं काय अशी विषमता निर्माण होते? तर पूर्वी लोक, लक्षात घ्या, पूर्वी राजे लोक होते, राजांची साम्राज्य असायची की सगळी जमीन काही राजाची असायची. तुमच्या माहितीसाठी सांगतो, शेतकऱ्याची जमीन नव्हती, जमीन ही छत्रपतींची होती किंवा फार तर फार त्या छत्रपतींचे जे सरदार आहेत त्यांची जमीन होती. बाकी सगळे लोक आपण कुणबी लोक, हो का नाही, की तिथं तुम्ही शेतकरी, तुम्ही शेत काम करता, ती तुमची जमीन नाही. अ, मग नंतर माझ्या मते अहिल्याबाई देवी होळकरांच्या सुमारास ते सात बारा प्रकरण आलं. पण सात बारा म्हणजे सुद्धा काय, की बारा झाडांमधली सात झाडं सरकारची आणि पाच तुमची. तर एकंदरीतच मराठा साम्राज्याने काय केलं की in a way property creation केलं की आपण लोकांना हक्क दिले की ठीक आहे, काही भाग तुमचा असेल, सगळा आमचा नाही. पण त्याच्या आधीच आपल्याला हे समजत नाही की मध्ययुग असंच होतं की त्यात हिंदू मुस्लिमचा प्रश्नच नव्हता. जो राजा होता ती सगळी संपत्ती राजाची. नृपती भूपती याचा अर्थ काय आहे की भू म्हणजे जमीन, नृ म्हणजे माणसं, की नृ आणि भूत दोन्हींचा मालक म्हणजे राजा आहे. त्यामुळे तुम्ही त्याचे, तो तुमचा मालक आहे, तुम्ही त्याचे नोकर आहात. हे त्या काळातलं होतं. तर तो पॅराडाईम आता पुन्हा हळूहळू पण वेगळ्या स्वरूपात येत चाललाय, की ही जी सगळी श्रीमंत, इलॉन मस्क सारखा श्रीमंत माणूस असेल, फेसबुक, तुम्ही आता आज तुम्ही आता बघा फेसबुक की मार्क झुकरबर्ग जो आहे त्याच्याकडे अडीचशे अब्ज डॉलर संपत्ती आहे. फेसबुकचा प्लॅटफॉर्म जगभर वापरला जातो. फेसबुककडे सगळ्या जगातल्या माणसांची आता माहिती गोळा होत चाललेली आहे आणि त्या माहितीचा अधिकाधिक वापर करून जग कंट्रोल करणं हे अक्षरशः फेसबुक करतं आहे. करणार आहे नाही, करतं आहे ऑलरेडी. आणि ते कसं करत असेल तर एक साधा सरळ मार्ग असा आहे की ॲडव्हर्टाइजमेंट, की ॲडव्हर्टाइजमेंटच्या थ्रू फेसबुक पैसे कमवतं. पण there is another way ना, प्रोपगँडा, की एखादी गोष्ट काही लोकांच्या जर माथी मारायचीच असेल आणि मग तुम्हाला त्यांना लुबाडून काहीतरी करायचंच असेल तर you can use Facebook. There are people की जे फेसबुकला पैसे देतात आणि असे प्रोपोगांडाचे व्हिडिओ, प्रोपोगांडा करून स्वतःचा फायदा होईल असं बघतात. आणि म्हणून मग मी तुम्हाला अनेकदा मी पुन्हा पुन्हा बोलत असतो की भारतामध्ये आपण हे जे काय बघतो, मधनच एक नवीन लाट येते की जळीकट्टू जळीकट्टू, प्राण्यांच्या विरुद्ध, प्राण्यांच्या बाजूनी, मुंबईतला कबूतरखाना करायचा का नाही करायचा, एकदम जे असे विषय येतात आणि एकदम ते पेटतात ना, तर हे पूर्वी व्हायचं नाही बघा. तुम्ही बघा, पूर्वीच्या काळी लोकांना त्यांच्या घरातनं उठवणं, कुठल्या तरी चळवळीत सहभागी करणं फार अवघड होतं. फेसबुकमुळे काय झालंय आता की फेसबुक तुमच्यावर इतका व्यवस्थित मारा करू शकतं टार्गेटेड, की एक पैसा पुरवणारा माणूस आहे, तो पैसा ओततो फेसबुकमध्ये, हो का नाही, की त्याला काहीतरी घडवून आणायचंय समाजात, तो पैसा ओततो आणि त्या फेसबुकच्या माध्यमातून ती गोष्ट घडते जगात. तर फेसबुक तर एक प्लॅटफॉर्म झाला, मग यूट्यूब हा दुसरा आहे, टिकटॉक हा तिसरा आहे, हो का नाही. ॲपल कंपनी, त्यांचा फोन, it's a platform. त्यांनी जग जिंकलंय, ऑलरेडी जिंकलंय, आपल्याला ते कळत नाही. आता त्यासाठी तुम्हाला आता ग्वाल्हेर मराठ्यांना जाऊन ग- आता गु- गुजरात जिंकायची गरज नाहीये आणि कलकत्ता जिंकायची गरज नाहीये. तुम्ही प्लॅटफॉर्म्सच्या मार्फत आता जग जिंकत आहात आणि हे अमेरिकन कंपन्यांनी ऑलरेडी जिंकलं आहे. जिंकणार आहेत वगैरे नाही, जिंकलं आहे. आणि हे जे प्लॅटफॉर्म्स आहेत त्यांची आता इतकी ताकद आहे की त्यामुळं तुम्ही कल्पना करा ना की भारतीय सैन्याधिकारी असेल, तो ॲपलचा फोन वापरतो का? त्या ॲपलचा फोन खरंच सुरक्षित आहे का? का तो अँड्रॉइड वापरतो, कुठला चीनचा फोन वापरतो, तो सुरक्षित आहे का? तर हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि त्याच्यातून ती संपत्ती निर्माण होते का? कारण मग ह्या प्लॅटफॉर्मचा उपयोग करून लोकांना इन्फ्लुएन्स करून आपल्याला हव्या तशा गोष्टी जगभर घडवणं इतकं सोपं झालं की आता तुम्हाला सैन्यच पाठवण्याची गरज नाहीये. पण मग हे सगळं असल्यामुळे काय झालं की काही ठराविक माणसं, अक्षरशः काही ठराविक, आता एक नवीन एक कंपनी आली आहे पॅलंटियर. पॅलंटियर नावाची कंपनी काय करते? ती इंटेलिजन्समध्ये आहे की ती सगळ्यांना इंटेलिजन्स पुरवते, की इंटेलि आणि त्यामुळे ती आता एक नवीन होणार ओपन ए I, Sam अल्टमनची कंपनी आता.
ती आता या आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये, सगळं आर्टिफिशियल इंटेलिजन्स, तीच तिचंच जास्त घोडदौड आहे. हे चित्र आहे. एनव्हिडिया आहे, त्याला तर स्पर्धाच नाही आहे. एनव्हिडिया आहे चिप बनवणारी कंपनी, त्यांना स्पर्धाच नाही. एकमेव ती कंपनी आहे की जे ते जे काय करतायत त्याच्यामध्ये ते सर्वश्रेष्ठ आहेत. आणि मार्केट शेअर असा पन्नास आणि पंचावन्न पण नाही, तर सत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद टक्के मार्केट शेअर आहे. तर हे एक्स्ट्रीम भांडवलवादातनं आता ही एक्स्ट्रीम विषमता निर्माण झाली आहे आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे ती एक्स्ट्रीम विषमता अजूनच वाढत जाणार आहे. आणि त्याचंच चित्र मग आपल्याला राजकारणात दिसतं की झालंय कसं, की मग राजकारणही तेच लोक कंट्रोल करायचा प्रयत्न करतायत की त्यांना सगळी संपत्ती हवी आहे, की त्यांना नुसतं आता पाचशे अब्जेवर त्यांना थांबणं थांबलेलं चालणार नाही, त्यांना एक ट्रिलियन झालं पाहिजे. आणि इट्स पूर्वीचे काही जसे राजे होते आणि ते सगळं राज्यच त्यांचं होतं, हे काहीसं तसं. पण जॉर्ज बर्नार्ड शॉ काय म्हणतो, history doesn't repeat, it rhymes. तर हे रायमिंग आहे की अगदी तसं नाही होणार की एक कोणी माणूस आहे आणि तो राजा आहे आणि ते सगळं त्याच्या मालकीचं. पण पाच माणसं असतील, दहा असतील, मी म्हणतो शंभर असतील, पण basically that's what's going to happen की प्रत्येक ह्याच्यात तुम्ही शर्ट कुठला घातलाय, तुम्ही पॅन्ट कुठली घातली आहे, तुम्ही काय खाताय, तुम्ही कोणते शूज वापरताय, it's quite likely की पुढच्या काळामध्ये अख्ख्या जगभरात बेअरली एक पाच हजार माणसं जग चालवतील. उरलेले आपण सगळे नऊ अब्ज, दहा अब्ज माणसं जे काय असतील, सगळे त्यांचे कुठल्या ना कुठल्या स्वरूपात नोकर असू. आणि ही जी परिस्थिती आहे त्याचं प्रतिबिंब तुम्हाला अमेरिकेच्या राजकारणात पण दिसतंय आणि त्याचं प्रतिबिंब भारतात तर दिसतंच आहे की भारतामध्ये जे जे जगभर जगभर ते जे बघतायत, हे हे जे आपल्याकडचं गुजरात कार्टेल, गुजरात लॉबी, जे मठ्ठ लोक आहेत ते, की ऍक्च्युली त्यांचं काय कसलं काही इन्व्हेन्शन इन्व्हेन्शन करायची यांची लायकी नाहीये, काही नवीन शोधून काढायची धमक नाहीये. ते इथेच आपल्या लोकांना लुबाडणार. अमेरिका कमीत कमी इराकवर जाऊन युद्ध करतं, बॉम्ब टाकतं, स्वतःच्या लोकांवर बॉम्ब नाही टाकत, स्वतःच्या लोकांना नाही उद्ध्वस्त करत. तर हे लोक, हे गुजरात कार्टेल आणि हिंदुत्व हे आपल्या लोकांना उद्ध्वस्त करते, आपल्या लोकांनाच लुबाडते, कारण त्यांना निर्माण करायची काय क्षमता नाहीये. त्यामुळे ते सगळीकडे खाण घे विकत, एअरपोर्ट पण यांचाच, खाणी पण यांच्या, बंदर बंदरं पण त्यांची. म्हणजे ते सरकारचे जे जनतेचे ॲसेट्स आहेत ना, ते त्यांना स्वस्तात एक रुपयाचा ॲसेट पाच पैशाला, दहा पैशाला त्यांना मिळतोय आणि त्याच्यातनं ते श्रीमंत होत आहेत. हे आपल्याकडचा आहे. पण त्यांचं वृत्ती तीच आहे की ते जगभर जे बघतायत की त्यांना जगभर दिसतंय की काही ठराविक माणसांकडे अख्ख्या जगातली सत्ता एकवटतीये. मग ह्यांचं काय चाललंय, गुजरात कार्टेलचं काय चाललंय तुम्हाला सांगतो.
की त्यांना भारतात तो पॅटर्न करायचा आहे की आमचं भारतातली जी संपत्ती आहे ती आमच्याकडे आम्ही एकवटणार. आणि त्यासाठी हिंदुत्व केवळ वापर आहे. हिंदुत्व बाकी असं काही फिलॉसॉफी अशी काही नाहीच आहे, त्यात काही फिलॉसॉफी नाहीच आहे. हिंदुत्व हे केवळ एक मूर्खांचं लक्षण आहे की जे लक्षणाचा आता म्हणजे रोग निर्माण झालेला आहे आणि तो रोग, त्या रोगाचा वापर करून हे कार्टेल श्रीमंत होत चाललेलं आहे. आणि त्या श्रीमंत होण्यात एक मात्र त्यांना बाधा येणार आहे, हे लक्षात घ्या, की तुम्ही काय भारत काय असं काय व्हॅक्युममध्ये नाहीये ना, भारत जगातच आहे ना भारत. तर हे जे कार्टेल आहे त्यांना बाहेरचं जग त्यांना इन्फ्लुएन्स करणार की आम्हाला पण भारताचा पीस पाहिजे, आम्हालाही ह्याचे लचके तोडायचेत. आणि मग हे बसलेच आहेत ना, हे विकायलाच बसलेत ना, तुम्ही लक्षात घ्या. त्यांचा जो मालक आहे एकोणीसशे पंचवीस साली ज्यांनी हिंदुत्व लिहिलं तो सावरकर, त्याने सरकार ब्रिटिशांची पेन्शन घेऊन त्याने स्वतःला विकलाच ना बेसिकली. तर तो जो माणूस आहे तो जर त्या ती विकायची परंपरा तितकी जर जुनी असेल तर हे गुजरात कार्टेल आज भारताला का विकणार नाही हे तुम्ही लक्षात घ्या. आणि मग बाहेर न कोणी बाहेरचा कुठलाही उद्योगपती असू देत, नाही तर बाहेरची कुठली परकीय शक्ती असू देत, त्यांचा भारता त्यांचं ह्या ह्या कार्टेलचं काम एकच राहणार की भारताची शक्ती कॉम्प्रोमाइज करायची पण आपलं स्थान टिकवून ठेवायचं. आणि आज दसरा आहे म्हणून हे सगळं समजण्याची गरज आहे की महाराष्ट्रामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने आपल्या लोकांनी राज्य केलं, भारतातलं नंबर एक राज्य केलं. इंग्रजांनी आपल्याला डावललं, लक्षात घ्या. इंग्रजांनी जर नसतं डावललं तर आज जगताप माणसं पण बॅरिस्टर असली असती ना. त्या बॅरिस्टर असण्यासाठी पारशी असायची गरज नाही का ब्राह्मण असायची काय गरज आहे, कोणी होऊ शकतं. अरे आंबेडकर झालेच ना शेवटी, हो का नाही? तर बुद्धिमत्ता सगळीकडे असते, एक लक्षात घ्या. पण इंग्रजांनी आपल्याला डावललं होतं अनेक वर्ष, शतकं. आणि त्याच्यातून सुद्धा एकोणीसशे पन्नास साली एकदा आपली घटना अस्तित्वात आली, एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आलं. झपाट्याने आपण सत्ता हातात घेतली आणि कल्याणकारी राज्य स्थापन केलं. का? कारण आपल्यात ते धमक आहे, स्वराज्याचा वारसा आहे म्हणून ते केलं. पण हे जे आता जगाचं बदलतं चित्र आहे ह्याचं आपल्याला भान आहे का? कारण ते बाहेरचं चित्र लक्षात आलं तर तुम्हाला गुजरात कार्टेल म्हणजे काय हे लक्षात येईल, हो का नाही? आणि त्यांच्याशी कसं डील करायचं. पण एक लक्षात घ्या की ह्या गुजरात कार्टेलशी डील करायचं तर बाहेरचं आधीचं चित्र सुद्धा समजलं पाहिजे, पैशाचं महत्त्व समजलं पाहिजे, पैसा निर्माण करणं, संशोधन, उद्योग नि- निर्माण करणं हे समजलं पाहिजे. ही जी बाकीचे लोक आहेत ही ट्रेडर मंडळी आहेत, व्यापारी मंडळी, लेनदेन ह्याचं त्याला हे इकडनं स्वस्तात घेऊन तिकडं त्याला महागात दे, हे यांचा धंदा आज नाही हजारो वर्षांचा आहे. म्हणजे त्यात काय फार चूक आहे असं मी म्हणणार नाही. जर तो कष्टाने केला, प्रामाणिकपणे केला, ठीक आहे, तो एक धंदा आहे. सगळे धंदे काय प्रत्येकच जण काय चीप बनवू शकत नाही, प्रत्येकच जण काय ज्ञानाचा धंदा करू शकत नाही. कोणीतरी चहा पण करायला लागतो, नाही असं नाही.
पण ते प्रामाणिकपणे करावं ना, इतकंच आपली अपेक्षा असते. तर लक्षात घ्या की भारतात सध्या भारताची सत्ता अशा चोर लोकांकडे आहे, हो का नाही? चंद्रा चांदण्यावरील ताबा आजकाल चोरांचा, सुरेश भटांचे शब्द आहेत. तर त्या चोरांचा जो ताबा आहे तो ताबा काढून घेणं हे दसऱ्याच्या दिवशी तसा निश्चय करा की हा चांदण्यावरील चोरांचा ताबा आपण काढून घेऊ. आज दसऱ्याच्या दिवशी, सीमोल्लंघनाच्या दिवशी निश्चय केला पाहिजे. आणि आजचं मग बोलणं इथेच थांबवतो. पुढच्या भागामध्ये कसं करायचं मग ते चांदण्यावरील चोरांचा ताबा कसा काढून घ्यायचा याबद्दल बोलू. ओके, चला, बाय.